Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
कुंभोज वारणा प्रकल्पात घनकचरा टाकण्यासाठी इंदिरानगर परिसरातील नागरिकांचा विरोध. कुंभोज तालुका हातकणंगले ग्रामपंचायतीच्या वतीने वारणा प्रकल्प येथे टाकण्यात येणारा घनकचरा टाकण्यास वारणा परिसरातील सर्वच नागरिकांनी विरोध केला असून यामध्ये इंदिरानगर, जयप्रकाश नगर तसेच माळभाग परिसरातील सर्व नागरिकांनी सरपंच सौ स्मिता चौगुले यांची भेट घेऊन घनकचरा टाकण्यास विरोध करत असल्याबाबतचे निवेदन दिले. परिणामी सदर घनकचऱ्यामुळे परिसरात घाणीचे साम्राज्य पसरले असून अनेक नागरिकांना आरोग्याचे प्रश्न निर्माण झाले आहेत. सदर घनकचरा टाकत असताना मयत असलेली जनावरे व अन्य कचरा टाकत असल्यामुळे या ठिकाणी दुर्गंधी पसरली असून त्यामुळे अनेक नागरिकांना त्रास होत आहे. याच्या विरोधात इंदिरानगर व जयप्रकाश नगर येथील सर्व नागरिकांनी आंदोलन करण्याचा इशारा दिला असून ग्रामपंचायतीला घनकचरा टाकण्यास विरोध दर्शवत असल्याचे निवेदन ग्रामपंचायत सरपंचांना देण्यात आले. यावेळी सरपंच सौ स्मिता चौगुले, उपसरपंच अशोक आर्गे, ग्रामपंचायत सदस्य दावीद घाटगे, सदाशिव महापुरे, संदेश भोसले, लखन भोसले, राजेंद्र घाटगे, ऋषिकेश भोसले, प्रेमानंद सुवाशे, रोहित सुवाशे, विनोद सुवासे, श्रीधर सुवाशे, शैलेश आवळे आदी उपस्थित होते. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी विनोद शिंगे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.